तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मेष राशीच्या वार्षिक भविष्याचे विश्लेषण पाहणार आहोत. दोन हजार चोवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसे असणार आहे, कोणत्या महिन्यात कोणता योग आहे, तो योग तुमच्यासाठी चांगला असेल की वाईट, कोणत्या काळात सावध राहावं व कोणत्या महिन्यात काय घडणार आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसमधील मेष राशीबद्दल दहा भविष्यवाणी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मेष राशीचे राशीस्वामी मंगळदेव आहेत. ही राशी अग्नितत्वाची असून अश्विनी, भरणी व कृतिका हे तीन नक्षत्र यामध्ये येतात. दोन हजार तेवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप कष्टाचे गेलेले आहे, पण दोन हजार चोवीस तुमच्याकरिता एक आशेचा किरण घेऊन येणार आहे, कारण वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून तुमचे राशीस्वामी प्रबळ होणार आहेत. याचा कालावधी सहा महिने आहे. या सहा महिन्याच्या कालावधीत प्रचंड यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. मेष रास ही खूप धाडशी व धैर्यवान रास म्हणून ओळखली जाते. विचार करून कृती करणे यांना अजिबात जमत नाही. हे लोक विचार करून वेळ वाया घालत नाहीत, सरळ काम करून मोकळे होतात. मेष राशी ही राशीचक्रातील प्रथम रास म्हणून ओळखली जाते. ही अग्नितत्वाची राशी आहे म्हणून यांचा स्वभाव तापट असतो. यांच्यात संघर्ष करण्याचे बळ असते. आपल्या सामर्थ्याच्या बळावर कोणतीही गोष्ट हे लोक प्राप्त करून घेतात. यांच्यातील अवगुण म्हणजे यांचं रागावर नियंत्रण नसतं. अशा या धाडशी मेष राशीसाठी इंग्रजी नववर्ष कसे असेल याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल व मेचे पंधरा दिवस म्हणजे एकूण साडेचार महिने हा काळ तुमच्याकरिता अत्यंत शुभ व लाभकारी असणार आहे. गेल्या दहा वर्षात जी गोष्ट घडली नाही ती या साडेचार महिन्यात घडणार आहे. जे काम तुमचं होत नव्हतं त्या कामात अडथळे येत होते ते काम या काळात नक्की होईल. या काळात तुमची खूप मोठी प्रगती होणार आहे. तुमच्या संततीच्या शिक्षणात लाभ होण्याचे संकेत दिसत आहेत. त्याचबरोबर ज्यांना आपल्या मुलांना परदेशी पाठवायचं आहे त्यांचं हे स्वप्न पूर्ण होणार आहे. एप्रिल व मे महिन्यात तुम्हाला वास्तुसुख मिळणार आहे. ज्यांना घर घेण्याची व घर बांधण्याची इच्छा आहे ती पूर्ण या महिन्यात नक्की होणार. तुमच्या संततीच्या शिक्षणात लाभ होण्याच्या संकेत दिसत आहेत. मेष राशीची मंडळी, वर्षाच्या सुरुवातीला तुमचे राशीस्वामी भाग्यस्थानात विराजमान होतील. त्याचबरोबर राशीस्वामी व भाग्येश यात परिवर्तन योग जुळून येत आहे.
पाच फेब्रुवारीपर्यंत हा योग असणार आहे. पंधरा मार्च नंतर तुमचे राशीस्वामी इच्छापूर्तीच्या ठिकाणी प्रवेश करतील. हे दुधात साखर पडल्यासारखे आहे, ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. मेष राशीसाठी सुरुवातीचे सात महिने खूप सुंदर असणार आहेत. या काळाचा तुम्ही पुरेपूर सदुपयोग करून घ्यावा. त्यानंतर तुमचे राशीस्वामी मकर राशीत उच्च होतील, यामुळे अजून शुभ असणार आहे. दशम स्थानात म्हणजे केंद्रस्थानात मंगळ रुचक नामक राजयोग निर्माण करत आहेत, जो पंचमहापुरुषापैकी महत्त्वाचा राजयोग मानला जातो. हा योग पंधरा मार्च पर्यंत असेल. तर मेष राशीची मंडळी वर्षाच्या सुरुवातीलाच देवगुरु बृहस्पती प्रथम स्थानी गोचर करतील, यामुळे तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये भाग्याचा पुरेपूर लाभ मिळेल. तर या काळात धन लाभाचे योग सुद्धा दिसत आहेत. अडलेले काम तुमचे पूर्ण होतील. या वर्षात मेष राशीला संतान प्राप्तीचे योग सुद्धा आहेत. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे ती या वर्षी नक्की पूर्ण होईल. हे पूर्ण वर्ष राहू महाराज तुमच्या द्वादश भावात विराजमान आहेत. हा योग खूप छान असून यामुळे तुम्हाला सर्व सुखसुविधांची प्राप्ती होईल. ज्यांना विदेशाला जाण्याची इच्छा आहे त्यांना हा काळ खूप पोषक असणार आहे. शनिदेव आपल्या एकादश भावात असल्यामुळे धन येण्याचे मार्ग मोकळा करतील. नोकरीत बढतीचे व पगारवाढीचे योगसुद्धा दिसून येत आहेत. संपूर्ण वर्ष आर्थिक स्थिती तुमची चांगली असणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांच्यासाठी धन लाभाचे योग दिसून येत आहेत व बढतीचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर काही नवीन खर्च समोर येण्याची शक्यता आहे, त्यात बचत करण्याविषयी तुम्ही विचार करावा. कामामुळे कुटुंबाकडे लक्ष कमी होईल, पण वेळेचा मेळ घाला व कुटुंबाला वेळ देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर वैवाहिक जीवन तुमचे खूप सुखकर राहणार आहे. विवाह इच्छुकांना यावर्षी विवाह होण्याचे योग दिसून येत आहेत. स्वास्थ्य, ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्यात तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेत्र, दात याबद्दलच्या अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर तब्येतीची काळजी घेणे हे तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे. मेष राशीची मंडळी, यावर्षी तुम्हाला कुटुंबातील महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागणार आहे. कुटुंबातील सदस्यांना प्रेम राहील. मेष राशींच्या लोकांना दोन हजार चोवीसमध्ये भाग्यवान अंक सहा आणि नऊ असणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये मेष राशींच्या लोकांसाठी विशेष उपाय आपण पाहणार आहोत.
मेष राशींच्या लोकांनी गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष याचे पठण करावे व हनुमान चालिसा म्हणावी. यामुळे तुमचा भाग्योदय होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत मेष राशीसाठी दोन हजार चोवीस वर्ष हे कसे असणार आहे याविषयीची आपण माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण वृषभ राशीविषयी माहिती पाहणार आहोत. अशाच प्रकारे आपण बाराही राशीसाठी नववर्ष कसे असणार आहे याविषयी सुद्धा चर्चा करणार आहोत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.